आक्रोश मराठी न्यूज, जनसामान्यांचे हक्काचे व्यासपीठ.
निश्चितपणे भरघोस असं मतदान मिळावं. त्याचबरोबर आपण प्रचारामध्ये सुद्धा सर्वांनी या सर्वसामान्य कुटुंबातील हा उमेदवार असतो, गोरगरीब सर्वसामान्य शेतकरी लोकांची कष्ट करायची कामं करण्यासाठी आपल्या सर्वांच्या वतीने आपल्या सर्वांचा एक प्रतिनिधी म्हणून आपल्या सर्वांचा हक्काचा या ठिकाणी आपले प्रश्न सोडवण्यासाठी त्यांना पाठवायचे. खऱ्या अर्थानं आपण जर बघितलं तर गुणवरे पंचायत समितीमध्ये गुणवरे गाव असेल, पाट्याचीवाडी असेल, त्याचबरोबर आपल्या काटे गाव असेल, सरडे आहे आणि खट्टे या ठिकाणी आपले जवळचे कोण नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, पाहुणेरावळे असतील, या सर्वांना आपल्या चिन्ह मशाल आणि मशाल चिन्हाचा बटन दाबून त्यांना प्रचंड मताचं विजय करण्याचं आपण सर्वांनी आव्हान करावं असंही मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. आपण सर्वांच्या वतीनं या उमेदवारांना आपल्या सर्वांचे आशीर्वाद द्या. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये आपल्या पक्षाच्या माध्यमातून असेल आणि आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या सर्वांचा आशीर्वाद या उमेदवाराच्या पाठीशी राहावा आणि आजपासून खऱ्या अर्थाने या प्रचाराचा शुभारंभ आपण या ठिकाणी भैरवनाथांच्या साक्षीनं, भैरवनाथाच्या आशीर्वादात, नाथबाबाच्या कृपेनं आपण करत आहोत. निश्चितपणे आपल्याला हा प्राप्त होणार आहे, नाथबाबाचा आशीर्वाद आपल्याला मिळणार आहे. आपणही प्रचारामध्ये कुठेही बसणार आहे. सर्वांनी ताकदीनं रात्रीचा दिवस करून आपला उमेदवार निवडण्याचा सर्वांनी प्रयत्न करावा, या उमेदवारांना आपला आशीर्वाद द्यावा आणि पणे सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्ती आपल्या सर्वांच्या हाकेला धावणारा माणूस आहे. लोकांच्या अडीअडचणीला, सर्वसामान्य लोकांच्या गरजेला पडणारे अशी व्यक्ती आहे. आपण कधीही तयार असलेल्या माणसाला त्याच्या हाताला धरून काम करून घेऊ शकतो. अशा प्रकारचा आपला उमेदवार आहे. निश्चितपणे आपण सर्वांनी भरघोस असं मतदान करावं ते आपणाला या ठिकाणी मी आपणाला मनपूर्वक अशी विनंती करतो. या ठिकाणी आपण आजच्या या प्रचाराचे शुभारंभ सर्व उपस्थित राहिला त्याबद्दल आपले सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो सर्वांना. मी आताच आपल्या सर्वांचा आशीर्वाद, शुभेच्छा या उमेदवाराच्या पाठीशी राहून फलटण पंचायत समितीमध्ये आपला उमेदवार त्यानुसार निवडून जावा. धन्यवाद.
मी आपल्या पंचायत समिती गणामध्ये शेतकऱ्यासाठी मिळणाऱ्या योजना, वाडी वस्तीवरील रस्ते, आरोग्यविषयक आणि अंगणवाडी विषयक गुणवरे किंवा या पाची गुणवरे पंचायत समिती गणातील प्रत्येक गावासाठी मी शंभर टक्के वेळ देईन व जनतेसाठी धावून येईन आणि गावासाठी येणाऱ्या योजना तिथून आणण्याचं काम मी निश्चितपणे करीन, एवढीच मी ग्वाही या ठिकाणी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.